शेवगावमध्ये परभणी घटनेचा निषेध व्यक्त करत कडकडीत बंद पाळण्यात आला. परभणी येथे पोलिसांच्या मारहाणीनंतर सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा झालेला दुर्दैवी मृत्यूला कारणीभूत असलेल्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, या मागणीसाठी आज शेवगावमध्ये आंबेडकरवादी संघटना कम्युनिस्ट पार्टी शेवगाव कडकडीत बंद पाळला. यावेळी शहरामध्ये आंबेडकरवादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शहरामध्ये फिरून बंदचे आवाहन केले.
संविधानाच्या प्रतीची विटंबना करण्यात आली. त्यानंतर जे आंदोलन झालं त्या आंदोलनाच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला. आमचा तो सोमनाथ सूर्यवंशी नावाचा तरुण भीमसैनिक, ज्याच्या खांद्यावर निळा झेंडा होता, त्याला या ठिकाणी या पोलीस यंत्रणेने त्याचा तुरुंगात डांबून खून केलेला आहे आणि या घटनेचा निषेध म्हणून आज महाराष्ट्र बंद पुकारलेला आहे. महाराष्ट्र बंद मध्ये आज या ठिकाणी जी मनुस्मृतीवादी यंत्रणा या ठिकाणी जय भीम सैनिकाची हत्या करत आहे, त्या हत्याचा बदला घेण्यासाठी हा बंद आहे. भीम संविधान हे राखीव ठेवण्यासाठी, संविधान हे जिंदाबाद ठेवण्यासाठी, संविधान हा देशातील प्रत्येक नागरिकाचा जीव, आत्मा, प्राण आहे आणि त्या संविधानाचं जतन करण्यासाठीचा हा बंद आहे. मनुस्मृतीवादी या ठिकाणी या मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि त्याचबरोबर त्या ठिकाणचे एस पी असतील, पोलीस निरीक्षक असेल, सगळी प्रशासकीय यंत्रणा असेल, याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही मागणी घेऊन या ठिकाणी शेवगाव शहर बंद आहे. जय भीम, लाल सलाम.
मारहाण केली, प्रचंड मारहाण या सगळ्या कोम्बिन ऑपरेशनमध्ये झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आमचा हा जो काही सोमनाथ सूर्यवंशी आहे याला अटक केली, पोलीस कस्टडीमध्ये प्रचंड हलाल करून त्याला मारलं आणि काल त्याची डेथ झालेली आहे, त्याचा मृत्यू झालेला. हा मृत्यू नसून इथल्या पोलीस प्रशासनानं त्याचा खून केलेला आहे आणि म्हणून याचा जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी आज महाराष्ट्रामध्ये उत्स्फूर्तपणे सगळे संविधानवादी लोकांनी महाराष्ट्र बंदचा कॉल दिला. शेवगाव शहरामध्ये बंद झालेला आहे. मित्रांनो, आठवण करून देतो की जेव्हा एक जानेवारी दोन हजार अठरा मध्ये भीमा कोरेगाव घडलं त्यावेळी देखील हेच मुख्यमंत्री होते फडणवीस आणि आता देखील हेच मुख्यमंत्री आहेत. आता खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. ते जेव्हा जेव्हा राज्यावरती मुख्यमंत्री म्हणून काम करायला येतात, गृहमंत्रीपद त्यांना कशासाठी पाहिजे असतं तर याच्यासाठी पाहिजे असतं की जे संविधानवादी आहेत, जे आंबेडकरवादी आहेत, जे पुरोगामी विचाराचे आहेत, जे मनुस्मृतीला विरोध करतात, जे प्रतिगाम्यांना विरोध करतात, त्यांना दाबायचं, जेलमध्ये टाकायचं, कुणाच्या तरी माध्यमातून दंगली घडवून आणायच्या आणि तरुणांवरती खोटे गुन्हे दाखल करण्याचा हा कार्यक्रम मला असं वाटतं की फडणवीस सरकारनं सुरू केलेला आहे ते सत्तेवरती आल्याबरोबर. आणि म्हणून जो सोमनाथ सूर्यवंशी आहे याला न्याय मिळाला पाहिजे.
संबंधित अधिकाऱ्यावरती तीनशे दोनचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. आज त्याच्या अंत्यविधीसाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे परभणीमध्ये दाखल झालेले आहे आणि हा लढा फक्त आजच्या बंदच्या बाबतीमध्येच नाही आहे, तो जोपर्यंत तिथल्या या सगळ्या अननुत अत्याचार करणाऱ्या अधिकाऱ्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल होत नाही, इथल्या पण इथल्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, इथलं जे गृहमंत्री पद आहे या या मुख्यमंत्र्याकडे गेला नाही पाहिजे, ही मागणी संविधानवादी आंबेडकरवादी कार्यकर्त्यांची आहे. आणि पुन्हा एकदा फडणवीस सरकारचा आम्ही जाहीर धिक्कार करतो, निषेध व्यक्त करतो आणि त्यांना जाणीव करून देतो की आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे लेकरं आहोत, अनुयायी आहोत. तुम्ही किती अन्याय अत्याचार करण्याचा प्रयत्न केला तर तेवढ्याच ताकदीने त्या मनुवाद्यांना उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशा पद्धतीचा त्यांना आव्हान देखील या ठिकाणी देतो.
प्रतिनिधी रवींद्र उकलमुगले, अहिल्यानगर, शेवगाव.